ज्योतिषशास्त्रानुसार पौर्णिमा तिथीवर चंद्रग्रहण लागत असते, कारण पौर्णिमा तिथीला राहू चंद्राचा योग हा ग्रहण स्थितीला निर्माण करतो. खगोलशास्त्रानुसार चंद्रग्रहण हे पृथ्वीच्या स्थितीमुळे होते. पृथ्वी जेव्हा सूर्य आणि चंद्राच्या दरम्यान येते आणि सूर्याचा प्रकाश चंद्रापर्यंत पोहोचण्यास थांबवते तेव्हा चंद्रग्रहण लागते. चला तर मग जाणून घेऊयात या 2025च्या खग्रास चंद्रग्रहणाचा सूतक काळ कधी सुरू होईल, याचबरोबर या दरम्यान कोणते नियम पाळावेत. पण त्याआधी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. यंदा रविवार दिनांक 7 सप्टेंबर रोजी भाद्रपद पौर्णिमेला म्हणजेच अनंत चतुर्दशीच्या दुसऱ्या दिवशी वर्षाचे दुसरे व शेवटचे चंद्रग्रहण लागणार असून हे पूर्ण चंद्रग्रहण असेल व ते आपल्या भारतातही दिसणार आहे. यामुळे सूतक काळही वैध असेल. या दुर्मिळ घटनेदरम्यान चंद्र पृथ्वीच्या सावलीतून जाईल, ज्यामध्ये चंद्र हा हळूहळू लाल व नारंगी रंगात चमकेल, म्हणून याला ब्लडमून नावानेही ओळखले जाते, ज्याचा कालावधी हा सुमारे 3.5 तास असेल. वैदिक पंचांगानुसार चंद्रग्रहण हे 7 तारखेच्या रात्री 9:57 सुरू होईल व पूर्ण चंद्रग्रहण हे रात्री 11:01 ते 12:23 सुरू होईल, ज्याचा एकूण कालावधी हा 1 तास 22 मिनिटे असेल. रात्री 11 वाजल्यापासून रक्तचंद्राचे दृश्य दिसेल. हे ग्रहण रात्री 11:43 त्यांच्या शिखरावर असेल. या चंद्रग्रहणाचा पहिला स्पर्श हा रात्री 8:59 होईल व अंतिम स्पर्श हा रात्री 1:27 होईल. म्हणजेच संपूर्ण ग्रहण काळाचा एकूण अवधी हा 3 तास 28 मिनिटांचा असेल. तसेच चंद्रग्रहण सुरू होण्यापूर्वीही 9 तास आधी सूतक काळ सुरू होतो. त्यामुळे सूतक काळ हा 7 सप्टेंबर रोजी दुपारी 12:37 वेध सुरू होतील. चंद्रग्रहणाचा सूतक काळ हा ग्रहणाच्या कालावधीसाठी खूप महत्त्वाचा असतो. खरं तर सूतक काळात देवांच्या मूर्तींनाही स्पर्श केले जात नाही किंवा या काळात कोणतेही शुभ कार्य केले जात नाही. या काळात सर्व मंदिरांचे दरवाजे देखील बंद केले जातात व घरातील देवी देवतांच्या ज्या काही मूर्त्या असतील त्यांना पाण्यात ठेवून त्यात पवित्र असे तुळशीपत्र घातले जाते. तसेच घरातील पाण्यात व अन्नपदार्थांमध्येही तुळशीपत्र घातले जाते व या ग्रहण काळात खाणेपिणेही निषिद्ध असते. या सूतक काळात पूजाही केली जात नाही. तसेच गर्भवती महिलांनी तर या काळात घराबाहेरही पडू नये असं शास्त्र सांगतं व घरात एखादी आजारी वृद्ध, बाल व गर्भवती स्त्री असेल तर त्यांनी 7 सप्टेंबर रोजी सायंकाळी 5:15 ग्रहण मोक्षापर्यंत वेध पाळावेत. तसेच या काळात नखे केसही कापू नयेत. बऱ्याच अशा गोष्टी आहेत ज्या अजिबात करू नये, नाहीतर याचा दुष्परिणामही आपल्याला भोगावा लागतो. पण ग्रहणादरम्यान ईश्वराचा किंवा आपल्या इष्टदेवतेचा मंत्रजप करणेही खूपच लाभदायक सिद्ध होतो.
या काळात जमेल तेवढे स्तोत्र किंवा मंत्रजपाचे पठण करावे.